वैभववाडी नगरपंचायतचे प्रवक्ते डॉक्टर राजेंद्र पाताडे यांनी पत्रकार परिषद घेऊन गेल्या अडीच वर्षात आमदार नितेश राणे यांच्या प्रयत्नातून 13 कोटी 65 लाख रुपयाची कामे केल्याचा दावा केला होता. तसेच स्वच्छ आणि सुंदर नगरपंचायत बनविण्याचा मानस असल्याचे सत्ताधारी भाजप पक्षाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले होते. त्याला प्रत्युत्तर म्हणून विरोधी पक्ष शिवसेनेने 13 कोटी 65 लाख वैभववाडी शहराच्या विकासासाठी नाही तर कोणाच्या खिशात गेले असा बॅनर चौकात लावला आणि नगरपंचायतने ताबडतोब बॅनर हटवला. यावरून शिवसेना नगरसेवक रणजित तावडे, मनोज सावंत, तालुका प्रमुख मंगेश लोके, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष रवींद्र चव्हाण इत्यादी पदाधिकाऱ्यांनी नगरपंचायत कार्यालयात जाऊन जाब विचारत शेवटी तो बॅनर परत नगरपंचायतला लावण्यास भाग पाडला.
मग साहेब, तुम्ही आम्ही लावलेलं बोर्ड, आम्ही तुमच्याकडे परवानगी मागितली, पैसे भरायला येतो 5 मिनिटात नसं, आता तुम्ही बोर्ड लगेच काय काढून आणला?
अमोल. हा, बरे. इथं अडकलो आम्ही वरती नगर.
हा, परवानगी आम्ही घेतली ना रीतसर साहेब. पोच हा.
हा, मग चला आता, चला चला, हे पावती घ्या.
आम्ही रीतसर साहेब, आम्ही त्याकडे पवार पावती करा, पोच घेतली आम्ही तुमच्याकडून पावती.
हो साहेब.
द्या पत्र आम्हाला.
हा, मग आम्हाला पत्र द्या
द्या पत्र, चला.
पत्र द्या ना आम्हाला.
साहेब, पत्र द्या, पैसे बरोबर. मग आणि साहेब, आतापर्यंत तुम्ही किती बोर्डची परमिशन घेतला हो?
कोणाची परमिशन घेतली तुम्ही?
हा, सगळे बोर्ड लावले म्हणजे आमचा बोर्ड काढायचा म्हणून तुम्ही सगळे बोर्ड काढायला लावले का?
नाही नाही, ते नको. त्यांच्या पावत्या आणि त्यांच्या परवानगी आम्हाला दाखवा आता.
हा, फक्त आमचा बोर्ड तुम्ही आज उचलला साहेब, आणि तुम्ही नंतर बाकीच्या, आणि मला बाकीच्या पण पावत्या दाखवा, बाकीचे पण बोर्ड आता
बाकी त्यांच्या पावत्यांच्या परवानगी आम्हाला आता दाखवा, आता दाखवा.
वाढदिवसाचे कोण वाढदिवसाचे बोर्ड जवळजवळ 10 दिवस तिथे होते, तुम्ही एकाने कधी काढले का साहेब?
आणि आता पण
हा, सगळे बोर्ड कधी काढायला लावले? आजच्या आज.
एक मिनिट, काढायला सांगले नको सांगू. पहिल्यांच्या पावत्या आणि आम्हाला हे दाखवा, परवानगी दाखवा.
आणि तुमच्याकडे परमिशन घेतलेत का त्यांनी लावलेल्या पावत्याचे?
ते दाखवा, आता दाखवा.
ते 8 दिवस बोर्ड होते, तुम्ही का काढले नव्हते मग?
Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.